नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी मेघा, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मस्त अशी झणझणीत मिसळ करून दाखवणार आहे कुकरमध्ये ती. तर त्याची आता आपण रेसिपी बघूया. त्याच्यासाठी इथे मी मोड आलेली मस्त अशी मटकी घेतली, तर त्याचा आता आपण रेसिपी पाहूया. इथे मी कुकरमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकूया मोहरी टाकूया. मोहरी आपली तडतडली, जिरं टाकते मी. जिरं तडतडल्यानंतर ठेचून 5-6 लसणाच्या पाकळ्या, अजून आपल्याला लसूण टाकायचं आहे तो मी सांगेन तुम्हाला पुढे. त्यानंतर आपल्याला टाकायचं एक कांदा. कांदा थोडासा आता परतून घ्यायचा आपल्याला, थोडासा परतून घेऊया कांदा. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे एक मीडियम टोमॅटो टाकायचा. एक टोमॅटो टाकलाय, थोडासा मऊ झाला पाहिजे आपला टोमॅटो. इथे मी मसाला घेतलाय, हा मसाला तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. 2 चमचे मिसळ मसाला आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला आहे, 1 चमचा लाल मिरची पूड आणि थोडीशी हळद घेतली. एवढा मी मसाला घेतलेला आहे. हा मसाला तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ. हा मसाला घालून आपल्याला आता थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता इथे मी 2-3 चमचे सुकं खोबरं आहे, एक कांदा आहे, 5-6 लसूण पाकळ्या आहेत आणि थोडंसं आलं आहे. हे तव्यावर थोडंसं तेल टाकून परतून घेतलं आणि त्याची पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट मी का घालते तर रस्सा जो आहे तो आपला छान बनतो, पातळ असा बनत नाही. त्याच्यासाठी हे आता तेलात आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे मसाल्याबरोबर. तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेऊया. म्हणजे आपला जो मटकीचा रस्सा आहे, मिसळचा रस्सा, तो खूप छान बनतो, अगदी मस्त चव पण छान येते त्याला. आणि ह्याच्यामध्ये लागलं खाली तर मध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला, मसाला छान शिजेपर्यंत. मसाला थोडा घट्ट होत आला आहे तर मी थोडं मिक्सरचं पाणी आहे, मिक्सरच्या भांड्याचं, ते घालते. थोडं लागलं खाली का असं पाणी घालून शिजून घ्यायचं मसाला एकदम मस्त अगदी तेल सुटेपर्यंत. मसाला तेल सोडतोय बघा. तर अजून आपल्याला 2-3 मिनटं परतायचं आहे, म्हणजे आपला रस्सा आहे मटकीचा तो खूप छान लागतो. थोडीशी आपण ह्याच्यामध्ये पण कोथिंबीर घालूया. वाटणामध्ये पण मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे.
बघा मस्त असं मसाल्याला तेल सुटलंय, मसाला चांगला अगदी परतला गेलाय. सुंदर असा मसाला तयार झालाय आपला. तर आता ह्याच्यामध्ये आपण मटकी घालूया. मसाला तयार झालाय आपला, मटकी टाकूया त्याच्यामध्ये. मीठ टाकूया चवीनुसार. आता थोडंच टाकायचं, रस्सा किती करायचा आहे त्यानुसार नंतर आपल्याला टाकता येतं. आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकते. आता थोडंच टाकते मी. आता आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. थोडीशी कोथिंबीर. आता आपण ह्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. बघा मस्त अशी आपली तर्रीदार मिसळ तयार झाली. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त अशी वाढून घ्यायची मिसळ. कांदा, कोथिंबीर, शेव, लिंबाची फोड आणि पाव. मस्त अगदी मनसोक्त ताव मारायचा. अशी झणझणीत मिसळ आपली तयार झालेली आहे. आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मस्त अशी आपली झणझणीत मिसळ तयार झालेली आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.